तर पवार यांना आमंत्रण दिलं होतं, तर कुठेतरी आमंत्रण दिलं गेलं. आज सर्व मंचावरती होते. पवारांनी देखील म्हणलं होतं की राज्याचे रोजगार निर्मिती करण्याची क्षमता आहे, त्यामुळे आमची सरकारला साथ असेल. मात्र कसं बघतात, नक्की रोजगार कुठला आहे?
नाही, ते जर खरोखरच रोजगार देणार असतील तर रोजगार मेळावे आम्ही त्यांच्यासाठी करू. रोजगाराची निर्मिती सरकारने केली पाहिजे, पण हे सरकार रोजगार मेळावे भरवत आहे. दुर्दैव आहे. या देशामध्ये 25% रोजगार कमी झाले आहेत तरुणांचे, 25%. आणि रोजगार मेळावा म्हणजे काय, तर नोकरी देणं ना. आज बघूया आज संध्याकाळपर्यंत किती लेटर्स देत आहेत नोकरीचे. आता हे आज माझ्या हातात पान आहे, तुम्ही बघितले तर इथे कंपनींचे नाव आहेत आणि त्याच्या बाजूला काय आहे, तर अप्रेंटिसशिप ट्रेनिंग. अप्रेंटिसचा अर्थ काय असतो? एखादा फिटर असेल, एखादा वेल्डर असेल, एखादा कार्पेंटर असेल, यांच्या हाताखाली ते शिकण्यासाठी जो माणूस जातो त्याला अप्रेंटिस म्हणतात. त्याला पगार असतो 500 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपये शिकण्यासाठी. तुम्हाला शिकण्यासाठी प्रोत्साहनपर जे पैसे दिले जातात तो पगार नसतो. तुम्हाला बाबा प्रोत्साहन मिळालं पाहिजे, तुम्ही शिका आणि मग नोकरी मिळाली तर मिळाली. हे रोजगार मिळवायचं काम नाही आहे. अच्छा, तुम्ही प्लेसमेंट एजन्सीज लावल्या, त्या प्लेसमेंट एजन्सी पैसे कोणी दिले? हे बेरोजगार झालेल्या गव्हर्नमेंटला सुचलेला हा शहाणपणा आहे. असे रोजगार मेळावे भरवायचे नसतात. लुपिन कंपनीचं नाव आहे याच्यात कुठेतरी. लुपिन कंपनीची स्ट्रेंथच 1500 आहे आणि म्हणतात 15,000 माणसं भरणार. एका कंपनीची स्ट्रेंथच 7 आहे आणि ते म्हणतात आम्ही 300 लोक भरणार आहोत. कसे काय भरणार? आज उद्या आमच्याकडे पण मेळावा आहे कुठेतरी कल्याणला आहे ना, कुठेतरी शिळफाट्याला.
शिवपाट
हा, उद्या शासन आपल्या दारी आणि महाराष्ट्र झाला भिकारी. त्यामुळे हे फसवणुकीची कामं आहेत. सरकारी पैसा वापरायचा आणि आमच्याकडनं आम्ही नोकऱ्या देतोय असं दाखवायचं. ठीक आहे, दाखवा, पण अप्रेंटिस आणि ट्रेनिंग ह्याच्यातला जर शब्दार्थ जर सरकारला कळत नसेल तर ही दुर्दैवाची बाब. ह्याच्यातल्या 70% कंपनी म्हणतात आम्ही ट्रेनिंग घेणार आहे, ट्रेनिंग. 70% म्हणतायत अप्रेंटिस. नोकऱ्या कोण देणार आहे ते जरा जाहीर सांगावं की आम्ही बाबा 20-25 हजाराची नोकरी एवढ्या लोकांना दिली, आम्ही 15,000 रुपयाची नोकरी ह्यांना दिली, तर मजा येईल ना जरा ऐकायला पण बरं वाटतं ना. 700, 800, 1000, 1,500, 2,000 हे ऐकायला पण कसं तरी वाटतं.
चांगला उपक्रम चांगला आहे की एकीकडे सरकारी धोरणांमुळे 25% रोजगार घटलाय, तरुण रस्त्यावर आले, तरुणांच्या खिशात पैसे नाहीत, आई दवाखान्यात आहेत, खिशात पैसे नाही, बाप आजारी आहे, खिशात पैसे नाही, अशी परिस्थिती आहे. जर त्यांची दुःख कमी होणार असेल या सरकारच्या या योजनांमुळे तर आम्हाला आनंद आहे. फक्त एवढाच आहे की तरुणांना फसवू नका. आमिष दाखवून तरुण जमा करायचे आणि त्यांच्या हातात खुळखुळा द्यायचा हे काही बरोबर नाही.
या रोजगाराला नाव दिलं नमो रोजगार आणि मोदी गॅरंटी देखील म्हटली जाते, हमी पण देतात मोदी की.
मला त्या नावाबद्दल काही बोलायचं नाही.
ते गोष्ट
फक्त महाराष्ट्र जे आयोजित करतंय, महाराष्ट्र शासन आयोजित आहे ना, Department of Employment Entrepreneurship and Innovation, किती भयंकर नाव आहेत. आणि महाराष्ट्र सरकारने खरं तर मराठीवरचा वापर करायला पाहिजे. हे सरकार इंग्लंडमधनं ऑपरेट होतोय असं वाटतं. दहावीच्या पोराला वाचता तरी येईल का? त्याला समजेल तरी का याचा अर्थ काय आहे? परत वाचतो. Department of Skills Employment Entrepreneurship and Innovation, Pune, Namo Maharojgar Melava Baramati.
45,000 नोकऱ्या दिल्या जातात, त्यापैकी 36,000
जाऊ दे आता 45,000 म्हणून 450 देऊन दाखवा 20,000च्या वर्षी नोकऱ्या. सोडा आता, जाऊ दे
पुणे जिल्ह्यात खरोखर एवढा भारत जाऊन तुम्ही ट्विट केलेलं आहे पुणे जिल्ह्यात
जाऊ दे. आता 45,000 नोकऱ्या जर तयार करू शकले असते तर 2 कोटी वर्षाला नोकऱ्या जेव्हा त्यांनी सांगितलं होतं ते आजपर्यंत झाल्या असते ना 2 कोटी नोकऱ्या. नोकऱ्या सोडून द्या, नोकऱ्या 25% खाली गेल्या आहेत, मिळतच नाहीये. चांगले चांगले इंजिनियर इथे हमाल बिमालाच्या नोकऱ्या करतायत. वाईट अवस्था आहे या देशामध्ये.
अनेक
महानंद सारखी डेअरी तुम्ही विकलीत, गुजरातला घालवली. ह्याच्या पुढे जशी बाहेर ना, म्हणजे एक काळ होता असा की भारतातल्या कानाकोपऱ्यातनं लोक महाराष्ट्रात यायची. का तर महाराष्ट्र ही भूमी अशी आहे, पाय लागला की पुढं भरतं. एकदा ती तिची माती कपडा लावली की माणूस उपाशी झोपलेला नाही. ही महाराष्ट्राची ख्याती होती. त्याच महाराष्ट्राचे सगळे उद्योग तुम्ही हात बांधून बघत बसलात आणि ते गुजरातला चाललेत. आमची पुढची पिढी काय अहमदाबादला घर शोधायला जाणार, काय सुरतला घर शोधायला जाणार? आणि जसं इथेच मराठी माणसांना घरं मिळत नाहीत, एकदा का तुम्ही चौपाटीच्या आसपास गेलात, बलार्ड पियरच्या आसपास गेलात, मलबार हिलच्या आसपास गेलात, मराठी माणसांना घरं देत नाहीत.
Marathi माणसांची अस्मिता अशी टांगली आहे, टांगली आहे.
सर, लोकसभा निवडणुका आगामी आहेत आणि या लोकसभेवरून महायुतीमध्ये वारंवार धुमसताना पाहायला मिळतंय. लोकसभेवरून रामदास कदम यांनी पुन्हा एकदा भाजपवरती निशाणा साधलाय की जे सगळे पक्ष आहेत ते संपून भाजपला जिवंत राहायचं आहे आणि रत्नागिरीची जी जागा आहे ते आमचीच आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
मला काय करायचं, भाजप ह्यांना मारो नाही तर ह्यांनी भाजपला मारो, माझा काय संबंध त्याच्यात? उशिरा सुचलेलं शहाणपण आहे ते, त्याच्यात माझा काही संबंध येत नाही.
काल भुसे आणि थोरवे यांच्यामध्ये जी खडाजंगी पाहायला मिळाली, महाराष्ट्राची ही संस्कृती आहे.
ही महाराष्ट्र विधिमंडळाच्या पोर्चमध्ये.
पोर्शमध्ये नाही, लॉबीमध्ये. आणि धक्काबुक्की करत ते जवळजवळ अर्ध्या वाटेवर पोचले. आता ह्यांचं म्हणणं आहे काहीच घडलं नाही, पण महाराष्ट्राच्या विधानसभेत किती खोटं बोलावं ह्याला पण मर्यादा आहेत. 7 दिवसांचं विशेष अधिवेशन, त्या 7 दिवसांच्या विशेष अधिवेशनात सगळे दरवाजे बदलण्यात आले, सगळ्या केबिन्स नव्या करण्यात आल्या, सगळं करण्यात आलं. नेमका तिथल्याच कॅमेऱ्याची वायरिंग गेलेली होती. आहे की नाही मजा? म्हणजे जिथे ते ढिशुम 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 चालू होतं तिथलं वायरिंग आम्ही रिपेअर करतो आहोत असं नीलम गोऱ्हेंनी जाऊन सभागृहात सांगितलं. अरे खोटं बोला तर किती बोला, साधी गोष्ट, मारामारी झाली, वादविवाद होतात, माणूस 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 आहे, वादविवाद होतात, पण म्हणून इतकं खोटं बोलायचं? आणि स्वतः थोरवेच सांगतात मारामार झालं, लफडं झालं आमचं म्हणून. मग घ्या थोरवेंची नार्को टेस्ट, खरं खरं बाहेर पडेल. आम्हालाही काही एवढं वाढवायचं म्हणजे एवढं बोलायचं नाही, पण कमीत कमी लोकशाहीच्या मंदिरामध्ये आपण कसे वागतो याचं तरी भान ठेवावं. काल मुख्यमंत्री माझ्यावर बरंच बोललेत, त्यांनी मला अडकवण्यासाठी जे जे काही प्रयत्न केलेत ते आज ना उद्या मी सांगणारच आहे. मी कसा फसीन, माझ्या विरुद्ध साक्षीदार कसे उभे राहतील, तुम्ही काय काय पोलिसांना सूचना केल्या होत्या, हे सगळे कधी कधी ना कधी मला बोलावंच लागेल. मी बोलत नाही ह्याचा अर्थ मी शांत बसलो होतो गेले काही महिने, पण काल तुम्ही माझी म्हणजे माझ्यावरती एकदम जबरदस्त आघात केला. का तुमचा नागडा फोटो काढला असता तर तुमच्या पोरांनी काय केलं असतं? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा चड्डी घातलेला फोटो, हा विचार करावा जरा. एकनाथ शिंदे साहेबांनी करावा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी करावा. काय केलं असतं तुमच्या कार्यकर्त्यांनी? हा, तुमच्या कार्यकर्त्यांनी एक बाई वाईट बोलली ना, ती काय भोसले काय इथली, ती गर्भवती, तिच्या पोटात लाथा घातल्या, पोटात बाईच्या, आणि तुम्ही संस्कार आणि संस्कृती माझ्याबद्दल बोलताय.
रोशनी रोशनी. आणि तुम्ही माझ्याबद्दल बोलतात, तरी मला काय बोलायचं नाही, पण मी आज ना उद्या हे सगळं सत्य बाहेर काढीनच. मी शांत बसलो होतो. मी त्यांचं नावही सभागृहात घेतलं नव्हतं, मी बाहेरही त्यांचं नाव घेतलं नव्हतं, पण मी एक मुद्दा धरून ठेवला होता की आम्हाला क्लिप द्या. त्याच्यावरनं इतकं चिडायचं की अगदी 5 मिनिटं कुठे कुठे गेला, कुठे गेलेत, कुठे गेलेत. मी तर त्यांच्यासमोर सभागृहात सभात्याग करून बाहेर पडलो होतो. फक्त माझा प्रश्न एवढाच आहे की माननीय एकनाथ शिंदे साहेब, तुमचा अर्धा नग्न फक्त चड्डीतला म्हणजे अंडरपॅन्ट मधला पार्श्वभाग खाजवतानाचा आग लागलेल्याचा फोटो जर कोणी फेसबुकवर टाकला तर तुमची पोरं काय करतील याचं कधीतरी मला एकांतात उत्तर द्या, एकांतात. जास्त काय मला याच्यावर बोलायचं नाही.
मध्यंतरी म्हणजे एकंदरीत
करेक्ट कार्यक्रम वगैरे ते आम्हाला त्याच्यावरती करेक्ट कार्यक्रम वगैरे, करेक्ट कार्यक्रमचा ट्रेडमार्क आमच्याकडे, त्याचा ट्रेडमार्कच आमच्याकडे आहे, कारण का हा शब्द आमच्या माणसाचा आहे, त्याचं नाव जयंत पाटील आहे. हे शब्द सगळेच वापरायला लागले, करेक्ट कार्यक्रम, करेक्ट कार्यक्रम, करेक्ट कार्यक्रम. चल काय
एक व्हिडिओ आता समोर येतोय आजच्या रोजगार मेळाव्याचा. सुप्रिया सुळे हे मुख्यमंत्री असतील या देवेंद्र फडणवीस यांना भेटतात, मात्र अजितदादा हे कुठेतरी पाय बघून देखील हीच महाराष्ट्राची संस्कृती का नेहमीच म्हणत असतात महाराष्ट्राची संस्कृती.
त्यांना बघून सुद्धा न बघितल्यासारखं करतायत महाराष्ट्राची. एकीकडे असंही होतं आणि दुसरीकडे तिथले स्थानिक खासदार असून सुद्धा शरद पवारांना आणि सुप्रिया
तुम्ही बघितली का मजा तिथे की जेव्हा शरद पवार उठले, साहेब उठले भाषणाला, तेव्हा किती आरडाओरड, शिट्ट्या, सगळं कसं कसं सुरू झालं. आणि सगळ्यांची भाषणं होत असताना घोषणा कोणाच्या नावाने चालू होत्या? प्रेम आहे रे प्रेम. 60 वर्ष ते माणसाने बारामतीची सेवा केली आहे आणि कधीही उर्मी दाखवली नाही की मी बांधली आहे बारामती, मी वाढवली बारामती, मी केली बारामती, असं कधीही म्हणाले नाही. सुखदुःखात सामील झाले, लोकांच्या घरात संबंध ठेवले. असे कित्येक कुटुंब आहेत जे साहेब नावाने सांगतात, हा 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 हा. 6 वाजता उठून, पण 6 वाजता उठतात, 7 वाजता पहिली अपॉइंटमेंट घेतात. पण कुठल्या जाहीर भाषणामध्ये साहेबांनी सांगितलं का मी 6 वाजता उठतो, मी 5 वाजता अपॉइंटमेंट देतो, मी 12-12 तास अपॉइंटमेंट देतच बसलेला असतो, असं कधी शरद पवारांनी सांगितलं कुठे? तर असं असेल एखादं भाषण तर दाखवा मला.
सर, आशीर्वादाने मुंडे विरुद्ध मुंडे असा संघर्ष पाहिला. आता पवार
आता पवार विरुद्ध परत असं कालचक्र पाहायला मिळालं.
असं आहे, पूर्ण महाराष्ट्राच्या माहितीसाठी आज सांगतो, पंडितांना मुंडे आणि गोपीनाथ हे धनंजय मुंडे हे साहेबांना भेटायला गेले. साहेबांनी अनेक वेळा त्यांच्या भेटी नाकारल्या. त्यांना भेटल्यावर सांगितलं हे बरोबर नाही, असं घर फुटणं चांगलं नाही, तुम्ही बघा वाद मिटवा आपापसात. एवढंच नाही, खरं तर त्यांना आनंद व्हायला पाहिजे होता. गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्यावर इतके आरोप केले होते. शरद पवारांचा स्वभाव वेगळा आहे. त्यांनी गोपीनाथ मुंडेंना फोन केला आणि सांगितलं की गोपीनाथरावजी, हे लोक माझ्याकडे आली होती, मी तरी काही त्यांना पक्षात घ्यायला तयार नाही आहे, तुम्ही घर सावरा, घर बांधून घ्या परत. आणि मग त्याच्यानंतर कोणी पक्षात घेतलं ह्याचं काय मी नाव सांगाल.
तो कुठलाही विषय मिळाला नाही की पवार जातीचे आरोप लावतात, भ्रष्टाचाराचे आरोप लावतात, असं पडत
आणि असं आहे की कुठलाही खेळ अंगाशी आला की पवार साहेबांचे विरोधक हे शरद पवारांचं नाव घेतात. की त्यांना कळलं की आता गाळात फसत चाललो की बुडत्याला काडीचा आधार, ती काडी म्हणजे शरद पवार. सोपं गणित आहे. जरांगेंना कोणी भडकवलं? शरद पवार. याला कोणी भडकवलं? शरद पवार. म्हणजे तुम्हाला नाही जमलं, अंगाशी आलं ते शरद पवार.
सर, एकीकडे अनेक विरोधक टीका करतात किंवा विरोधक सत्ताधाऱ्यांना म्हणतात की शिंदे गट किंवा अजितदादा गट हे कमळाच्या चिन्हावर लढणार आहेत, तर काल टीव्ही एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की शिंदे गटातील जे आमदार आहेत ते धनुष्यबाणावर लढतील तर अजितदादांचे घड्याळावर चिन्हावर.
हे बघा, ते कशावर लढतील कशावर लढणार नाही त्याच्याशी आम्हाला काय करायचं. आम्ही मैदानात उतरलेलो आहोत, तयारीनिशी उतरू आणि जनता काय करेल ते बघा. आमचा विश्वास जनता जनार्दनावर आहे. आम्ही त्याला दैवत मानतो, त्याची सेवा करण्यासाठी आम्ही मैदानात असतो.
सर, विजय शिवतारेंचं असं म्हणणं आहे की बारामती लोकसभेमध्ये 5,20,000 मतं आहेत माझ्याकडे, पण विधानसभेसाठी जे काय आहे ते क्लिअर करायला.
विरोधी मतं आहेत हे क्लिअर करावीच इशारा दिला.
विजय शिवतारे काय करतात किंवा कोण काय करतंय त्याची मला काय करायचंय. बारामतीत आमच्या उमेदवार ठरले आहेत सुप्रियाताई सुळे, महाराष्ट्राच्या आणि देशाचे आमचे नेते आहेत शरद पवार. त्यामुळे मला काय बाकीकडे मी बघत नसतो, मला काय करायचंय त्यांचं काय चालू आहे. दुसऱ्याच्या घरात डोकवा कशाला, त्याच्या काय चालू आहे काय चालू आहे काय चालू आहे, आपल्याला काय करायचंय.
आव्हाडांच्या मतदारसंघात आता मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली आहे. झाला होता अनेक ठिकाणी आता कार्यक्रम घ्यायला सुरुवात, महिलांना साठी कार्यक्रम होता, महिलांसाठी कार्यक्रम होता.
कसला कार्यक्रम? काय चांगलं आहे ना. माझ्या मतदारसंघात जेवढे कार्यक्रम होत आहेत तेवढे चांगलेच आहे, काय वाईट काय? होऊ द्या, होऊ द्या ना. आमच्या इथल्या महिलांचं भलं करणार असतील तर मी काय त्याच्या आड येणार नाही. होऊ द्या भलं, काय ते चुकीचं आहे. लोकशाहीमध्ये सगळ्यांना समान संधी असते. चांगलं आहे, मग या कार्यक्रम कोणाला पाहिजे असतील तर अजून घ्या, काही म्हणणं नाही.
MIM पण आता मैदानात उतरली आहे, तुमच्यावर आरोप करायला लागलेली आहे जागेसंदर्भात, कार्यकर्त्यांच्या संदर्भात.
अहो MIM उतरू द्या, अजून कोणाला उतरू द्या, अजून कोणाला उतरू द्या, अजून कोणाला उतरू द्या, मला काय फरक पडतो? आता विश्वास कोणावर आहे? जनतेवर. 15 वर्ष मी केलेली सेवा जनतेला रुजली नसेल तर मला घरी पाठवतील. अहो, या देशात इंदिरा गांधींचा पण पराभव झाला आहे. आणि लोकशाहीमध्ये जय आणि पराजय याचा विचार करायचा नसतो. जनतेची सातत्याने सेवा करत राहायची आणि जनतेच्या सेवेत 15 वर्षात एक दिवसाचा एक खंड नाही माझ्यावर. माझ्या उपलब्धतेबाबत कळव्या मुंबईमध्ये कोणीही कधी आरोप करत नाही, माझ्यावरती फोन उचलत नाहीत असं कार्यकर्तेही कधी म्हणू शकत नाही. तर माझा जे करायचं आहे ते मी केलेलं आहे, बाकी जो होगा सो होगा, देखा जाएगा.
16 तारखेला राहुल गांधी येत आहेत, ठाण्यात येतात निवडणुकीनंतर.
राहुल गांधी ठाण्यामध्ये ठाण्यात त्यांची
जनयात्रा आहे, लोकशाही वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं यासाठी आता ही जनयात्रा पण निघालेली आहे.
ती त्यांची कधीच निघाली आहे का, नवीन थोडी आहे.
आता ठाण्यात येतात, आपल्या
ठाण्यात येतात, चांगलं आहे ना. परिवर्तनाचं वादळ महाराष्ट्रातही येत आहे, ते काही चांगलंच आहे ना. इथे लोकशाहीवर प्रेम करणारी खूप मोठी लोकसंख्या आहे, जी संविधानावर प्रेम करते, इथल्या लोकशाहीवर प्रेम करते. जर त्यांना वाटत असेल की लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, जातीयवाद वाढतोय, धर्मांधतेकडे लोक झुकायला लागलेत, त्याच्या विरोधात उभे राहणारे जी लोक आहेत, सर्वसामान्य लोक, जात धर्म पंथ प्रांत सोडून, अशी मोठी संख्या आहे ना. आणि राहुल गांधी त्यांनाच आवाहन करतो की या एकत्र येऊया आणि देश वाचवूया.
लोकांची मागणी आहे की बॅलेट पेपरवरतीच व्हावं निवडणुका. हे राजकारण आताच्या
मला नाही वाटत ते बॅलेट पेपरवर करतील, मला वाटतच नाही ते बॅलेट पेपरवर करतील. आणि ही मागणी म्हणजे कोणासमोर करताय तुम्ही?
VVPAT 20% कशाला पाहिजे? VVPAT 100% करा ना. VVPAT 100% करा. कारण का लफडं VVPAT मध्येच होतं, लफडं EVM machine मध्ये होत नाही. लफडं आहे ना ते VVPAT मध्ये मशीन मध्ये होतं. त्या VVPAT machine मधनं फक्त तुम्ही 20% बाहेर काढता पेपर. तुम्ही बटन दाबलं की पहिलं जातं VVPATला आणि VVPAT मधनं मेन सेंटरला जातं. ते VVPAT मधलं जे नंबरिंग आहे त्याच्यातच मेन घोटाळा आहे. आणि मग हे काय सांगणार की विधानसभा यांनी किती जिंकल्या तेव्हा काय बोलत नाहीत. अहो मी पहिल्यापासून बोलतो, भारताची सत्ता असल्यावर सगळी राज्य विरोधात असली तरी काय फरक पडतो? भारताची सत्ता हातात असल्यावर महाराष्ट्र अगदी उत्तर प्रदेश सुद्धा विरोधात असला तर काय फरक पडतो? अजून काय याच्यावर जास्त बोला ना. इथे कुठेतरी विरोधी पक्ष कमी पडतात. विरोधी पक्षांनी हा मुद्दा 2020 पासूनच लावून धरायला पाहिजे होता. आम्ही नाही लावून धरला. हे आमच्यातलं आम्ही कमी ठरतो असल्या बाबतीत.
महापालिकेच्या निवडणुका देखील येणार, मात्र आता कुठं ठाण्यामध्ये 4 पॅनल झालेले आहेत आणि मुंबईला 3 पॅनल, भाजपला कुठे सगळीकडे
मुंबई सोडून बाकी सगळीकडे 4 पॅनल.
झालेले
काल मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला असता सगळ्यांना संधी मिळणार का असं म्हटलं असतं तर त्यांनी असं त्यांनी उत्तर दिलं, हो, सर्वांना संधी मिळायला पाहिजे.
ठरवून कुठेतरी आता 4 पॅनल 3 पॅनल केले आहे.
हे बघा, माझा अनुभव मी सांगतो. ठाण्यात जेव्हा महापालिकेची रचना झाली वॉर्डची, ही वॉर्डची रचना अधिकाऱ्यांना हाताशी धरून तत्कालीन आयुक्त शर्मा, विनोद काय त्यांचं नाव,
बिपिन शर्मा.
बिपिन शर्मा यांनी केली होती. आणि ती कोणाच्या सांगण्यावरून केली होती वेगळं मी नाव घ्यायला नको. इथल्या मेन मेन नगरसेवकांनी कशी नगर रचना करून घेतली होती. कळवा मुंबऱ्याचे जेवढ्या सीट्स आहेत तेवढ्या सीट्सच कमी करून टाकले होते. लोकसंख्येप्रमाणे सीटचं समान वाटप झालं पाहिजे हे सूत्र निवडणूक आयोगाचं आहे. पण ठाण्यात जास्त जागा आणि कळव्या मुंब्रा दिवा दातिवली बितिवली त्या साईडला कमी जागा, हे सूत्र बरोबर नव्हतं. आणि ते सूत्र बरोबर केलं नाही त्यावेळेस आम्ही कोर्टात झालो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.